महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या कित्येक दशकापासून पवारसाहेबांना मानणारा वर्ग सापडेल, पवारसाहेबांना विरोध करणाराही वर्ग सापडेल, पण पवारसाहेबांना महाराष्ट्राच्या राजकारणात इग्नोर कोणी करू शकत नाही. ते म्हणतात ना की व्यक्ती हा वयाने नाही तर विचाराने वयस्कर होत असतो किंवा म्हातारा होत असतो. सिंह हा म्हातारा जरी झाला, वाघ हा म्हातारा जरी झाला तरी त्याच्याजवळ जाऊन छेड करायची नसते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, जी सिरीज मी चालवली आहे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये कोण जिंकण्याचे चान्सेस आहे आणि कोण उमेदवार असू शकतो, या सिरीजमध्ये आपण नांदेड जिल्ह्यातल्या सीट्स बघितल्या, इवन प प्रीतमताई मुंडे ह्या उभ्या राहू शकतात याच्याबद्दल बघितलं. त्यातला नवीन एक पार्ट घेऊन तुमच्यासमोर घेऊन आलो आहे, parali मतदारसंघ. होय मित्रांनो, parali तोच मतदारसंघ जो लोकसभेसाठी पूर्ण महाराष्ट्रात आणि भारतामध्ये गाजला आणि हाच parali मतदारसंघ विधानसभेमध्ये सुद्धा गाजेल. त्याआधी मित्रांनो, sharad pawar साहेबांबद्दल अडीच वर्षात महाविकास आघाडीची सरकार गेली. एवढंच नाही तर अजितदादा पवार जे त्यांचे पुतणे आहेत ते पूर्ण पक्षसोबत त्यांच्या घेऊन गेले, सगळे विश्वासू सोडून गेले. बारामतीमध्ये सुद्धा सुप्रियाताई विरुद्ध स्वतः सुनेत्राताई पवार उभ्या राहिल्या. घरातलंच एक मोठं आव्हान शरद पवारांना पेलायचं होतं. पक्ष फुटला, लोकांना जवळ टिकून ठेवायचं होतं, पण थकणार ते sharad pawar कुठले. parali लोकसभा महाराष्ट्रात गाजली. parali लोकसभा महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशाच्या राजकारणामध्ये parali लोकसभा गाजली. आणि आता त्यामध्ये पंकजाताई मुंडे यांचा त्यांच्याच बालेकिल्ल्यामध्ये म्हणजेच बीडमध्ये, बीड परळीमध्ये पराभव झाला. मित्रांनो, आता वेळ आहे विधानसभेची. आता लोकसभेची पुनरावृत्ती विधानसभेत होईल का हेच आपल्याला बघायचं आहे. लोकसभेत ज्याप्रमाणे स्वतःच्या बालेकिल्ल्यामध्ये पंकजाताई मुंडे यांचा पराभव झाला, त्याचे रिझन्स वेगवेगळे असेल, त्या रिझन्सवरती आपण कधी न नंतर चर्चा करू शकतो, पण वेगवेगळे रिझन्स असतील. पण आता लोकसभेची पुनरावृत्ती पवार साहेब हे विधान पर विधानसभेमध्ये सुद्धा घडवून आणतील का हे आपल्याला बघावं लागेल. त्याआधीपासून धनुभाऊचे जे खास लोक होते, आता परळीमध्ये मी तुम्हाला परत सांगतो की ज्या प्रकारचं पोलरायझेशन झालं आहे, माझा मित्र हे सुद्धा काही परळीचे आहेत, बीडचे आहेत आणि काही मित्रांचे नातेवाईक सो सगळे सोयरे, सगळे सोयरे आजकाल शब्द खूप जास्त फेमस आहे, तर सगळे सोयरे हे धनुभाऊचे खास माणसं, तर ते धनुभाऊसोबत सो फिरून पंकजा त्याचे स्टेटस लावायचे, पण प्रचार हे बजरंग बाप्पा सोनवणेंचा करायचे. मित्रांनो, महाराष्ट्र असो, देश असो की कुठे कोणत्याही प्रभाग असो किंवा कोणताही विभाग असो, ते म्हणतात ना की मातीसाठी जाती खावं लागते, जातीसाठी माती खावं लागते, उलटं बोललो. तर मित्रांनो, ते म्हणतात परत की Indian people don't caste their vote, they vote their caste. जात हे एक महाराष्ट्राच्या असो किंवा भारतातल्या राजकारणातलं सत्य आहे आणि त्याला समोरच जावं लागेल. ज्या प्रकारचं पोलरायझेशन parali म्हणजेच बीड बीड लोकसभेमध्ये झालं, त्या प्रकारचं जे पोलरायझेशन आहे ते परळीमध्ये सुद्धा घडेल का याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. आणि धनंजय मुंडे यांचे जिंकण्याचे किंवा धनंजय मुंडेसोबत sharad pawar साहेब किती आव्हान उभं करू शकतात याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत.
धनंजय मुंडे धनंजय मुंडे साहेबांबद्दल जर बोललं तर मुंडे साहेबांशी फारकत घेऊन, हो, धनंजय मुंडे जर बद साहेबांना जर बोललं, ज्या प्रकारे राज ठाकरे हे काकांपासून म्हणजे बाळा ठाकरेंपासून वेगळे झाले, त्याचप्रमाणे धनंजय मुंडे हे गोपीनाथ मुंडे साहेबांच्या खालोखाल तयार झाले. गोपीनाथ मुंडे साहेबांनी त्यांना राजकारण शिकवलं असं म्हणलं जातं. तर गोपीनाथ मुंडे साहेबांच्या नजरेखाली ते तयार झाले. पण ज्यावेळेस त्यांना असं वाटलं की या पक्षामध्ये किंवा आता मला डावललं जातं आहे, त्यावेळेस त्यांनी बी जे पी सोडून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्यानंतर दोन हजार चौदाची निवडणूक धनंजय मुंडे हे तब्बल सव्वीस हजार एकशे चौऱ्याऐंशी मतांनी हरले. पंकजाताई मुंडे यांनी त्यांचा पराभव केला. आता असंही म्हटलं जातं की गोपीनाथ मुंडे साहेबांच्या निधनामुळे पंकजाताई यांना सहानुभूतीची सहानुभूतीचा फायदा भेटला आणि त्यामुळे धनंजय मुंडे यांचा पराभव झाला. पण मित्रांनो, काही असो, विजय विजय असतो आणि पराभव पराभव असतो. तर दोन हजार चौदामध्ये झालेल्या पराभवानंतर सुद्धा अजितदादा पवारांचे खासमखास असलेले धनंजय मुंडे यांना वि विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून नेमण्यात आलं. वि vidhansabha विधान परिषदेमध्ये विरोधी पक्ष नेता निवड नेमण्यात आल्यानंतर त्यांची आक्रमक शैली, त्यांचा ग्राउंड कनेक्ट आणि वेगवेगळ्या टॉपिक्सवर असलेला त्यांचा पक्का होल्ड, त्यामुळे त्यांनी vidhansabha भरपूर वेळेस गाजवली आणि सत्ताधि सत्ताधिकाऱ्यांना म्हणजे सत्तेमध्ये असणाऱ्या लोकांना धारीवरती धरलं. मित्रांनो, पण दोन हजार एकोणवीस नंतर अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि त्यामध्ये ते समाज कल्याण मंत्रीसुद्धा बनले. पण मित्रांनो, ज्यावेळेस अजितदादांनी पक्ष फोडला त्यावेळेस त्या पक्ष फोडण्यासोबत म्हणजे अजितदादासोबत खांद्याला खांदे लावून राष्ट्रवादीची पक्षफुटीला रिझल्ट देणारे म्हणजे पक्षफुटीला त्यांनी जे उत्तर दिलं त्याच्यामध्ये पक्षफुटीला ज्यांनी समर्थन केलं ते होते धनंजय मुंडे. त्यामुळे तुम्हाला आठवत असेल की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये धनंजय मुंडेबद्दल बोलताना पवार साहेबांनी म्हटलं होतं की तुम्हाला माहिती आहे की लायक नालायक अशा गोष्टी होतात. तर पवार साहेबांनी हे उद्गार काढले. पवार साहेबांचा राग हा धनंजय मुंडेवरती आणि त्यांच्यावरती दिसून पडतो. मी छोट्या जातीच्या लोकांबद्दल बोलत नाही असं सुद्धा काही ठिकाणी आपण वक्तव्य ऐकले. तर मित्रांनो, हा जो राग आहे आणि ज्या प्रकारे पंकजा मुंडे यांचा पराभव लोकसभेमध्ये पवार साहेबांनी घडवून आणला, होय मित्रांनो, लोकसभेमध्ये ज्या प्रकारची स्ट्रॅटेजी ही पवार साहेबांनी आखली त्या स्ट्रॅटेजीचा प्रभाव असा झाला की पंकजा मुंडे त्यांच्याच बालेकिल्ल्यामध्ये प्रभाव पराभूत झाल्या. आता ही पुनः पुनरावृत्ती पवार साहेब हे परत एकदा parali मतदारसंघ म्हणजे विधानसभेला सुद्धा करू इच्छितात. आता पवार साहेब असं काय करू इच्छितात किंवा पवार साहेब अशा पवार साहेबाजवळ असे कोणते नेते आहेत किंवा असे कोणते चेहरे आहेत ज्या चेहऱ्याच्या भरोशा प्र पवार साहेब हे parali मतदारसंघामध्ये धनंजय मुंडेसमोर चॅलेंज उभं करू शकतात, तर त्या चेहऱ्यांबद्दल आपण बोलू. तर सगळ्यात पहिला चेहरा म्हणजे गुट्टेताई. होय मित्रांनो, गुट्टेताई यांचा सहकार क्षेत्रामध्ये असलेला प प्रभाव, सहकार आणि शिक्षण संस्था शिक्षण संस्था असणे त्याच्यामध्ये असलेला त्यांचा प्रभाव, स्वतः वंजारी असल्यामुळे वंजारी वोट्समध्ये सुद्धा त्या डिवाईड करू शकतात. म्हणजे जर ट्वेंटी थर्टी पर्सेंट वंजारी वोट्ससुद्धा त्यांना जर भेटले तर मराठा जवळपास नाईन्टी, ज्यावेळेस जसं पोलरायझेशन यावेळेस लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झालं तेच पोलरायझेशन paraliमध्ये paraliमध्ये यावेळेससुद्धा होईल असं आपल्याला दिसून पडतं.
आणि असंच होणार आहे मित्रांनो, हे तुम्हाला मी आजच सांगतोय. पोलरायझेशन तिथे हंड्रेड पर्सेंट वोटांचं होणार आहे. मराठा समाज विरुद्ध दुसरा समाज असेल किंवा ओबीसी विरुद्ध मराठा, अशा परा परत एकदा ही राजकारण ही जी निवडणूक आहे त्या त्याच पॅरामीटर्सवरती परत फिरेल. तर मित्रांनो, गुट्टेताई गुट्टेताई वंजारी असल्यामुळे काही वंजारी समर्थकसुद्धा त्यांचे असतील आणि वंजारी समाजातील काही मतसुद्धा गुट्टेताई यांना मिळेल. त्यामुळे काही वंजारी समाजातील मत, एक गठ्ठा मराठा मत, मुस्लिम एक गठ्ठा मत, एस सी एस टी समाजाचं मत याच्या भरोशा गुट्टेताई ह्या जिंकू शकतात. आणि त्यांनी ज जेणे काही धनुभाऊ यांना या यावेळच्या विधानसभेमध्ये पाणी पाजायचं हेच ठरवलेलं आहे असं आपल्याला दिसून पडतं. तर गुट्टेताई ह्यासुद्धा पवार साहेबांची एक चॉईस असू शकतात. त्यानंतर राजेसाहेब rajesaheb Deshmukh. आता राजेसाहेब देशमुखबद्दल जर आपण बोललं तर तुम्ही म्हणसाल की rajesaheb Deshmukh कसे, तर rajesaheb Deshmukh हे तीस गेल्या तीस वर्षापासून काँग्रेसची एकनिष्ठ राहिलेले नेते. गेल्या तीस वर्षापासून एक काँग्रेसची एकनिष्ठ राहिलेला व्यक्ती जर पवार साहेबांच्या पार्टीमध्ये आला, आता ते येतात की नाही हे समोरची गोष्ट, पण जर आला तर पवार साहेबांना नक्कीच फायदा होईल. राजेसाहेब rajesaheb Deshmukh हे मराठा समाजात येतात. rajesaheb Deshmukh मराठा समाजात आल्यामुळे परत एकदा मराठा वर्सेस ओबीसी किंवा मराठा वर्सेस वंजारी हे पोलरायझेशन करण्यामध्ये manoj jarange पाटील आणि sharad pawar हे सोबत येतील, म्हणजे sharad pawar हे सक्सेसफुल होतील आणि manoj jarange पाटील हे धनंजय मुंडेला पाडू आणि पाडूनच दाखवेल अशा प्रकारची भाषा याच्या आधीच केलेली आहे. म्हणजे यावेळेस paraliमध्ये सुद्धा धनंजय मुंडे यांना पवार साहेब त्यांचे कॅन्डिडेट्स आणि manoj jarange पाटील यांच्याविरुद्ध लढा द्यायचा आहे. ओके, तर स्वतः मराठा असणं, rajesaheb Deshmukh या यांचा दांगडा संपर्क, पक्षाशी एकनिष्ठ असणं, एक अनुभवी अनुभव, त्यांचा राजकारणाचा अनुभव आणि स्वतः मराठा असणं, लोकनेता म्हणून त्यांच्या लोकनेता म्हणून त्यांची असलेली ओळख आणि मराठा वर्सेस ओबीसी अशी जर लढत ही परत एकदा झाली तर rajesaheb Deshmukh हे सुद्धा एक कॅन्डिडेट्स sharad pawar साहेब ठरवू शकतात. त्यानंतर आपण तिसरं नाव घेतो बबन गीते. होय मित्रांनो, बबन गीते गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या सानिध्यात त्यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात केली. गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत राहून त्यांनी राजकारणाचे धडे गिरवले. गोपीनाथ मुंडेनंतर पंकजाताई मुंडे यांच्या सानिध्यात ते राहिले आणि विविध सत्तेच्या विविध गोष्टीचा फायदा त्यांनी घेतला आणि स्वतःचं नेतृत्व त्यांनी उदयास आणलं. गोपीनाथ मुंडे पंकजा मुंडे यांच्यासोबत राहिल्यानंतर सुद्धा त्यांनी राजकारणात आपली एक वेगळी बाजू मांडण्याचा प्रयत्न नेहमी केला. त्यांनी आपले कार्यकर्ते जोडणं असो, त्यांचा जनसंपर्क असो, वेगवेगळ्या मतदा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या लोकांचे प्रश्न सोडवणं असून ह्या सो प्रश्नांमुळे लोक जनसामान्यामध्ये त्यांची एक किंमत तयार झाली, म्हणजे त्यांनी एक त्यांची एक इमेज तयार केलेली आहे. पण मित्रांनो, गुंडेगिरी, खून, मोक्का यासारखे आरोप साहेबांवरती ला त्यांच्यावरती लागल्यामुळे पवार साहेब हे बबन गीते यांना कॅन्डिडेट्स निवडू शकतात का याच्यावरती थोडंसं डाऊट आहे. त्यानंतर आपण विचार करू रत्नाकर गुट्टे. रत्नाकर गुट्टेचं जर कार्य आपण बघितलं, रोजगार मेळावे घेणे, त्यानंतर सामूहिक विवाह सोहळे घेणे, ओबीसी चेहरा म्हणून प्रसिद्ध असणे आणि सक्रिय लोकांमध्ये सक्रिय दांडगा अनुभव असणे, जनसंपर्क चांगला असणे, ठीक आहे. साखर कारखाने, गंगाखेड साखर कारखाना त्यांचा आहे, त्याचा प्रभाव हा parali आणि गंगाखेड या दोन्ही ठिकाणी मतदार मतदारसंघामध्ये होतो. त्यामुळे गंगाखेड साखर कारखान्यावरती प्रभाव असल्यामुळे आणि parali मतदारसंघामध्ये वंजारी समाज मोठ्या प्रमाणावरती असल्यामुळे वंजारी समाजाचे मत त्यांनासुद्धा मिळू शकतात आणि त्याचा फायदा म्हणजेच बाकी समाज जर मिळाले, जसं Maratha, Muslim, S C, S T हे जर तिथे संलग्न झाले तर त्याचा फायदासुद्धा रत्नाकर गुट्टे यांना मिळू शकतो आणि ते धनंजय मुंडेसमोर मोठे चॅलेंज उभं करू शकतात. आता मी शेवटच्या मुद्द्यावर येतो की धनंजय मुंडे एवढे हलके आहेत का की धनंजय मुंडे हरतील? तर मित्रांनो नाही, धनंजय मुंडे हे सुद्धा कच्चे गुरु के चेले नाही आपण ज्याला जसं म्हणतो. राजकारणामध्ये गोपीनाथ मुंडे यांच्या सानिध्यामध्ये राजकारण शिकलं. गोपीनाथ मुंडे यांच्या लोकसभेचा जो मतदारसंघ होती त्याचं सुपक करणे, त्याला तयार करणे, त्याची बांधणी करणे याचं काम धनंजय मुंडे यांनी वर्षानुवर्ष केलं आहे. मित्रांनो, दुसरा प्रॉब्लेम असा की धनंजय मुंडे यांचा एक तर दांगडा संपर्क आहे, लोकांशी डायरेक्ट कनेक्ट आहे, कार्यकर्त्यांची एक फौज त्यांच्याजवळ आहे. त्यानंतर सगळ्यात मोठा हर्डल जो होता की पंकजाताई एका पार्टीमध्ये आणि धनंजय मुंडे एका पार्टीमध्ये, पण पंकजाताई लोकसभेच्या पराभवानंतर सुद्धा बी जे पीने त्यांना विधान परिषदेवर घेतल्यामुळे तो जो तिथे एक प्रॉब्लेम येणार होता किंवा जे हर्डल्स तयार होणार होतं की पंकजाताई उभ्या राहतील की धनंजय मुंडे, जर पंकजाताईंना तिकीट भेटली तर धनंजय मुंडेचे कार्यकर्ते मत करणार नाहीत, धनंजय मुंडेंना तिकीट भेटली तर पंकजाताई मुंडे यांचे कार्यकर्ते किंवा समर्थक नाराज होतील. पण हा प्रॉब्लेम आता बी जे पीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी दोघांनी मिळून सॉल्व्ह केला आहे आणि पंकजाताई मुंडे यांना विधान परिषदेवर पाठवल्यानंतर हा मतदारसंघामध्ये धनंजय मुंडे हे एकच कॅन्डिडेट उरले आहेत. त्यामुळे धनंजय मुंडे आणि पंकजाताई मुंडे हे एक झाल्यामुळे हे जे मतदार धो मतदान दुभागले गेले होतं याचासुद्धा फायदा धनंजय मुंडेंना भेटेल. तिसरी गोष्ट, दांगडा जनसंपर्क. होय मित्रांनो, जनसंपर्क लोकांपर्यंत पोहोचणारा, लोक फोन जरी लावला तर फोनवरून लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणारे नेता म्हणून धनंजय मुंडे यांची ओळख. त्यानंतर कार्यकर्त्यांची फौज, धनु धनंजय मुंडे आणि पंकजाताईचं एकीकरण. दुसरी गोष्ट म्हणजे आक्रमक वक्तृत्व वक्तृत्व तर आक्रमक नेता आणि धडाडीचं भाषण देणं, लोकांपर्यंत पोहोचणं, त्यांची कामं करणं, हे याच्यामध्ये धनुभाऊ यांचा हात कोणी पकडू शकत नाही असं parali आणि बीडमधले लोकं म्हणतात. त्यामुळं धनुभाऊंना हरवणं एवढं सोपी नाही. आणि दुसरी गोष्ट एक लक्षात ठेवा, तुम्हाला ते आठवत असेल, कोण कोण मायचा लाल हरून दाखवतो, म्हणजेच तू निवडूनच कसा येतो हे अजितदादांनी कुणाला म्हटलं होतं आणि अजितदादा जे म्हणतात ते करून दाखवतात. मित्रांनो, अजितदादा पवारसारखा व्यक्ती जर हात धुवून एखाद्याचा समर्थक करत असेल किंवा एखाद्याच्या मागं लागला तर अजितदादा पवार हे काय करू शकतात हे तुम्हाला माहिती आहे. तर अजितदादाचा खासम खास व्यक्ती विधानसभेमध्ये पराभूत होईल का याच्याबद्दल आशंकाच आहे. तर तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडेसाठी परळीची निवडणूक यावेळेस सोपी राहील की sharad pawar साहेब आणि manoj jarange पाटील पुन्हा एकदा डाव साधतील आणि धनंजय मुंडे यांचा पराभव करतील? मित्रांनो, तुमचं मत हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.